पावसाळा संपत आला की हिरव्या मिरचीचं लोणचं घालायचं, म्हणजे चांगलं राहतं, एक दोन वर्ष खराब होत नाही काय नाही, त्याची चव पण चांगली राहते, ब बुरशी येत नाही किंवा काळं पडत नाही, काही सुद्धा होत नाही दोन वर्ष लोणच्याला. पावसाळा संपला की का लोणचं घालायचं, कारण नवीन पाणी येऊन गेलेलं असतंय, रानात गाळ साठलेला असतोय, त्यामुळं का नाही पिकं एवढी चांगली येतात आणि वातावरण पण त्याला चांगलं असतंय, रोग नसतोय, काय सुद्धा नसतं या, आणि त्यामुळं का नाही खायला एवढी चवीला चांगली लागतात, काय पण तुम्ही करा. आणि रानातली उष्णता कमी झालेली असते, उन्हा ऊन किती पडतंय आपल्याकडं, आणि पाऊस पडून गेला की एकदम जमीन गार झालेली असते आणि उष्णता पण कमी झालेली असते, त्यामुळं का नाही सगळं भाजीपाला अगदी व्यवस्थित इथून चवीला लागतं. म्हणून थंड वातावरणात लोणचं घातलं का नाही खराब होत नाही, काय नाही, जसंच्या तसं राहतं. म्हणून आता मी हिरव्या मिरच्या एक किलो घेतल्यात लोणचं घालायचं. अशा जून मिरच्या घ्यायच्या, कवा पण लोणचं मिरच्याचं घालताना अशा कवळ्या मिरच्या घ्यायच्या नाही, त्या अशा ह्या जून का जास्त जाड कातड्याच्या घ्यायच्या, म्हणजे जून असलं की लोणचं लवकर खराब होत नाही आणि कवळं असलं की लगेच लोणचं काळं पडते आणि बुरशी येते. आता ही मी एक किलो घेतल्यात, ही कॉटनच्या काप आता मी स्वच्छ धुवून घेतल्यात ही आणि कॉटनच्या कापडावर ठेवल्यात. ह्याला सगळं पाणी पुसून घ्यायचं, पाणी ठेवायचं नाही मिरच्या चिरायच्या अगोदर पूर्ण कापडानं सस कॉटनच्या सगळ्या मिरच्याचं पाणी पुसून घ्यायचं. मिरच्याला थोडं जर पाणी राहिले का नाही लोणचं खराब. आता मिरचीचं लोणचं करताना तुम्ही पावशेरचं घाला, अर्धा किलोचं घाला किंवा एक किलोचं घाला. परत पावशेरचं घातलं की ते आपल्या घरापुरतंच होतं आणि जास्त घातलं की तुमची एखादी मैत्रीण भेटाय आली किंवा आपल्या जावला, पाहुण्यासनी, बहिणीला असं दिलं की वाटतंय बाबा हा चांगलं लोणचं ह्याने घातलेलं आहे, आपलं किती कौतुक होतंय बघा. अशा मिरचीचं लोणचं चटण्या करायच्या आणि द्यायच्या, तेवढंच त्यासनी पण बरं वाटतंय आणि आपलं कौतुक पण होतंय. आता तुम्ही कोणाला तर भेटाय गेला तर बाहेरचं खायला घेऊन जातायसा, ते खायला पण घ्यायचं, पर एका बरणीत लहानशा काढून घेऊन गेलं की किती आपल्याला पण आनंद वाटते का नाही बाबा त्यासनी आपण लोणचं दिलं. मिरच्याचं लोणचं घालताना मिरच्या चिराई घेतोय का नाही तर दोन तीन पद्धती असतात मिरच्या चिरायच्या. आता इथं म्या दोन पद्धतीने मिरच्या चिरल्या त्या, अशा तिरक्या मिरच्या चिरून घेतल्या त्या बघा, म्हणजे दोन्हीकडं पण का नाही मसाला व्यवस्थित आत बसतोय. आणि ह्या लांबड्या अशा चिरून घेतल्या, ह्या अशा बारीक तुकडं पण करणार आहे मी, अशा करणार नाही पण सांगतो तुम्हाला. ह्या बघा सगळ्या एक किलोच्या मिरच्या चिरून झाल्या. कुणाला लहान आवडत असतील तर ते पण खातील आणि मोठ्या जर कुणाला पाहिजे असल्या, तुम्ही कुठलं पण लोणचं घालताना का नाही महत्त्वाची गोष्ट एक लक्षात ठेवा, बाकीचं साहित्य जरा कमी जास्त झालं तर चालतंय, परत मीठ आणि तेलाचं प्रमाण बरोबर पाहिजे. मीठ जर कमी पडलं तर लोणचं खराब होतंय आणि मीठ जास्त झालं तर लोणचं खराट होतंय. आणि आपलं तेल पण जास्त झालं तर असं बघा सगळा तेलाचाच थर येतोय. म्हणून तेलाचं आणि मिठाचं प्रमाण का नाही योग्यच पाहिजे. आता एक किलो मिरचीसाठी का नाही पाच सहा लवंगा, दहा बारा मिरं आणि एक वीस पंचवीस मेथीचं दाणं घेतलं, एक दोन चमचे बडीशेप आहे. मेथीचं दाणं जरा जास्त घ्यायचंच नाही, कडवट होतं या. एक दोन लिंबू घेत, एक चार चमचे जिरा आहेत, एक चमचा हिंग आहे आणि हे पाच सहा चमचे म्हणजे एक पळीभर तुम्ही समजा मोहरी, म्हणजे एक पन्नास ग्रॅम मोहरी, एक चार चमचे धना आहे. ही मोठी वाटी म्हणजे शंभर ग्रॅम मोहरीची डाळ घेतल्या आणि हळद एक तीस ग्रॅम घेतल्या आणि हे पावशेर तेल म्हणजे अडीचशे ग्रॅम आणि एक किलो मिरचीला दीडशे ग्रॅम मीठ घेतले. असं सगळं साहित्याचं प्रमाण घेतलं की लोणचं वर्ष दोन वर्ष अजिबात खराब होत. मसाला भाजायच्या अगोदर आपण तेल गरम करूया. मसाला भाजेपर्यंत तेल आपलं थंड होतंय. लवंग, मिरं, मेथी आणि बडीशेप एकत्रच भाजून घ्यायची. मेथी लई भाजायची नाही तर कडवटपणा जास्त येतो त्याला. गवळं गवळं सगळं भाजून घ्यायचं. चांगलं ही भाजलंय काढून घ्यायचं. धनं पण भाजून घ्यायचं. थोडीशी मोहरी भाजून घ्यायची. मोहरी पण चांगली भाजून घ्यायची. मोहरीचा काळपट कलर पांढरा झाला की समजायचं मोहरी चांगली भाजली. हे बघा पांढरट दिसायला लागले आणि चट चट थोडा आवाज पण येतो. मोहरीची डाळ भाजायची नाही, फक्त गरम ते तव्यावर टाकायची आणि काढायची. गॅस बंद करून भाजला तरी चालतंय, तवा गरम असतोय, फक्त टाकायची, जरा हलवायची आणि काढायची. डाळीला मऊपणा आलेला असतोय, फक्त कडक होऊन द्यायची. काढून घेऊया. हे सगळं आता खलबत्त्यात घबर घबर कुटून घेऊया. हे निम्म वाटलं की ह्याच्यात मोहरी टाकायची. मोहरी पण हे संग बारीक करून घ्यायची. असं घबर घबर सगळा मसाला बारीक करून घ्यायचा. दोन्ही मिरच्या मिक्स करायच्या, लांबड्यानं बारीक चिरलेल्या. केलेला मसाला सगळं मिरच्यावर टाकून घ्यायचा असा. ही मोहरीची डाळ ह्याच्यावर टाकून घ्यायची. दीडशे ग्रॅम मीठ टाकायचे ह्याच्यावर. हळद, ही एक चमचा हिंग टाकायचा. दोन लिंबूचा रस काढला आहे, हे पण ह्याच्यावर टाकायचं. आता सगळं हाताने मिक्स करून घ्यायचं. तुम्ही चमच्याने घेतला तरी पण चालतंय. हाताने कसं व्यवस्थित म-, मसाला लागतोय, पण मिरच्याच्या आतनं आत पण जातोय. हे तेल थंड झालंय, आता मिरचीवर ओतून घेऊया. हे आता सगळं मिक्स करून मसाला, तेल, मीठ सगळं व्यवस्थित झालंय बघा, आहे का, जास्त कमी काही सुद्धा नाही. तेल सुद्धा जास्त झालं नाही बघा, व्यवस्थित झालंय. तुम्ही लोणचं करताना काळजी घेताय का नाही, खराब होऊ नये, प्रमाण व्यवस्थित पाहिजे. तसंच लोणचं केल्यानंतर सुद्धा भरून ठेवणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. तुम्ही लोणचं भरताना का नाही काचेची किंवा चिनी मातीचीच भरणी घ्या, अशी प्लास्टिकच्या भरणीत लोणचं भरायचं नाही. आणि ती भरणीत भरायच्या अगोदर लोणचं स्वच्छ भरणी धुवून कडक उन्हात वाळवायचं, त्यातलं पाणी पूर्ण सुकायला पाहिजे आणि मगच लोणचं भरायचं. ज्या वेळेला मु-, लोणचं मुरल्यानंतर तुम्ही काढताय का नाही, त्यावेळेला काढताना सुद्धा ओला चमचा लावायचा नाही, चमचा सुद्धा कोरडा करूनच त्या लोणच्यात घालून काढायचा. नाहीतर काय होतंय, ओला लागला, ओलं पाणीही लागलं की हमखास लोणचं बुरशी तर येत्या, नाहीतर लोणचं खराब. लोणचं काढताना तुम्ही प्रत्येक वेळेला आपल्या जवळ मोठी बरणी घ्यायचं नाही, लहान आपल्या घरात बरणी असतात त्याच्यातच लोणचं काढून ठेवा घ्यायचं. आणि ही घातल्यानंतर फ्रीजला ठेवायची काही गरज नाही, काय नाही, असं मोकळ्या हवेत हा थंड ठिकाणी असं लोणचं ठेवायचं, म्हणजे वर्ष दोन वर्ष लोणचं चांगलं टिकतं. ज्या त्या सीझनमध्ये जे ते लोणचं घालायचं म्हणजे वर्षभर आपल्याला खायला येते. असं व्यवस्थित भरणीत म-, लोणचं भरून ठेवायचं आणि त्याला टोपण घालायचं.